हो हो, शा, एवढ्या सकाळी सकाळी कोण मरायला आलंय? या गावातल्या लोकांना काही कामधंदाच नाही वाटतं. सकाळ नाही दुपार नाही, उठ सूट लोकांची घरच फिरत असतात. अय्या mamma, what a pleasant surprise.
हम्म, बघू म्हटलं लेकीच्या संसारात काय चाललंय ते. किती वाली आहेस गो तू बेटा, घरातली सगळी कामं एकट्याने करतेस की काय? नवरा कुठे आहे तुझा? त्याला पण थोडी धुनी भांडी करायला लाव. नवरा असला म्हणून काय झालं, मी नाही तुझ्या पप्पांकडून काम करून घेत. भांड्यांपासून ते लादी पुसण्यापर्यंत सगळी कामं शिकवली मी त्यांना. आणि तो तुमचा तोफखाना कुठं आहे?
कोण सासूबाई? काही विचारू नकोस. म्हैस कशी चिखलात रुतून बसलेली असते तशी तशी दिवसभर या सोफ्यात रुतून बसलेली असते.
बाई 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 बाई, किती हाल होतात ग माझ्या पोरीचे. अगं द्यायचा की सासूला दणका. लग्न करून येताना एवढं शिकून पाठवलेलं सगळं विसरलीस की काय? तांदळातला खडा कसा उचलून बाहेर फेकतात तसं सासूला अलगद उचलून घराच्या बाहेर फेकायचं.
मम्मा, उचलून फेकायला माझी सासू काही फुलासारखी नाजूक आहे आणि तिला काही म्हटलं की माझ्या नवऱ्याला राग येतो.
लागली लगेच माझ्या नवला माझ्या नवला करायला. काय ते मेलं कौतुक नवऱ्याचं. असो, गेली कुठे ती थेरडी?
अगं मम्मा, देवळात गेलीये, उठ सूट देवाच्या मागे लागलीये. एवढं काय मागतेय तो देवच जाणे.
तिला म्हणावं एकदा काय ते माझ्या रेड्यावर बस आणि जा देवाला भेटायला, म्हणजे तूही सुटलीस.
अगं मम्मा, त्या म्हातारीची थेरं काही कमी नाहीत. परवा त्या नरेंद्र डोंगरावर मारुतीचा नवस फेडण्यासाठी गेली होती. ही आमची गुळाची ढेप कसली चढते डोंगरावर. चार जणांनी धरून गाडीत बसवलं. म्हातारी गाडीत बसली काय ती गाडीची पुढची चाकं वर उचलली. अगं मम्मा, माझ्या नवऱ्याने हिच्यासाठी पालखी बोलावली. म्हातारी पालखीत बसली काय ती पालखी उचलताच दांडा हातात, म्हातारी पालखी सकट शंभर मीटर घरंगळत गेली.
काय झालं?
अगं मम्मा, माझ्या नवऱ्याने हिच्यासाठी घोडा मागवला. हे आमचं साखरेचं पोतं बघून घोडा नाही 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 असा खिंकाळात लगाम तोडून पळाला. तरी या म्हातारीची देवदर्शनाची खाज काही कमी होत नाही.
हम्म, म्हातारी बरीच चिवट आहे तर.
माझं जाऊ दे ग, तुझी सून काय म्हणते?
कसलं काय, टवी नुसती भांडत असते. बघावं तेव्हा मोबाईल, मीटिंग, पार्ट्या, मुलाबाळांचा अजून पत्ता नाही. आणि फॅमिली प्लॅनिंग म्हणे. कसलं प्लॅनिंग? डोंबलाचं. मला नाही झाली सहा सहा मुलं तरी पण मग मी कशी यंग दिसते. मी नेहमी बिझी असते. सोशल वर्क किती असतं माझं.
अगं मम्मा, तू अशी उभ्या उभ्या गप्पा मारणार आहेस का? चल माझ्या बेडरूम मध्ये जाऊ.
Bye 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 bye. ही सकाळची निमरा काय सोसणत नाही. या डॉक्टरान काय तर लावक दिला ना आता. ही बारकी पोरा मरे ठेर मारतात. तिरमिराक झाला. देवळात गेलोय महादेवाच्या.
हम्म.
कित्याक म्हणशील, तो कोण चित्रगुप्ता काय कोण म्हणतात ना, तो सगळ्यांची कर्मवर्ण लिहून ठेवता तो. हा, त्याची कंप्लेंट करू गेलोय. पहिली गेलोय नगरपालिकेत. थंय कोणी सांगला तो मूळव्याधीचा ऑपरेशन करूक गेलो. शिरारे बोड्याच्या तोंडार. अरे मेल्या, डॉक्टर गुप्ता न्हय चित्रगुप्ता. थंयसून उठलोय ता तडक माझगाव महादेवाच्या देवळात गेलोय. थंय कोणी सांगला तो बिचारो आता म्हातारो झालो, त्याका त्याचाच सुधारणा नाही. हेचो हिशोब त्याच्या नावार आणि त्याचो हिशोब त्याच्या नावार, असला काहीतरी करता. आता मी काय म्हणतोय, तुका जमना नाही ना, काम सोड आणि घरात बस मरे. ठेय कोणाक तरी कामाक. इतके देव असत, कोणतरी बाबरो पेजेक लागात. तो लाडक्या बहिणीचो हिशोब काय लिहून ठेवलेल्यांना. हा, तो भाऊ गेलोय. आवाटातले सगळ्यांचे पैसे जमा झाले, माझेच पैसे जमा जाऊ ना. आता बघतले बघतले आणि गाडी मारून दितलोय, जाऊन उपराल करा गाराना घालतलोय. मेलो माझे पैसे खाता, माझे पैसे खात त्याच्या पोटात मुडो पडत का हगवण लागतली. माझे पैसे खाता मेलो.
घे म्हातारे.
हे कोण तो? हा, म्हाताऱ्याचे काही काढतात. हा, आवशी बापसा घ्याच म्हणतात घराकडे. हा, लहान नाही मोठा नाही, उठ सूट लोकांचे टेरे मारत फिरतात ते. हा, शाळेत मास्तर ह्याच शिकवतात. आणि परत मगे या गरमीन जीव खाल्लो, फाटे कुडकुड भरता.
दुपारच्या निंबा लागन हुलपाक जाता आणि रातचो या पावसार फटकी येता. कलयुग इला रे देवा, कलयुग. ही मेली लोका कर्मा करतात आणि फेडूची आमका लागतात. देवा रे बघतोय मग आयता बघ रे बाबा, चलन चलन कमरेचा बिरडा झाला, वाईच लवाणतोय. बायगे बायगे.
हे प्रभु, हरे रामकृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हो गया? तालाब में पानी आ गया, मेरा गमछा खुल गया. अरे आजीबाई झोपलेल्या दिसतायत. आजी, ए आजी, आजी, ए आजी, ही म्हातारी मेली बिली की काय? बघूया हं? अरे धावा रे, अरे धावा रे, माझी आजी मेली, माझी आजी मेली, माझी आजी, माझी आजी, माझी आजी, माझी आजी, माझी आजी कशी मेली रे, बरी होती रे, गे आहे आजी मेली, माझी आजी, माझी आजी,
म्हातारी गेली.
माझी आजी रे, माझी आजी, आजी,
सासूबाई, सासूबाई,
आजी,
सासूबाई,
आजी,
सासूबाई,
आजी,
सासूबाई.
आजी.
अरे अशी मैता गेल्यासारखी काय रडतात?
म्हातारी जिवंत आहे?
हम्म, असा थोडा जाईन जाताना तुमका दोघांकाही घेऊन जातलय. आग लागली तुमच्या तोंडाक, ती माझ्या मरणाची वाट बघतात. नवसा करून टाकीन म्हातारी, असं मला समजा नको. अजून बरं ताट नसे बायके.
होय तर, भांडायला ताट, घरातली कामं करताना कंबर धरते तुमची.
गो तू चुप गो. इला मोठा वट वागुड माका सांगतला, नाश करून टाकीन.
काय म्हणालीस? तोंड सांभाळून बोल, नाही तर सगळे दात घशात घालीन.
माझे माझे दात घशात घालतलय, माझ्या तोंडाक दातच नाही. माझ्या तोंडाक कवळी या कवळी होई.
शी, गावंड ती गावंड, कोण लागणार हिच्या तोंडाला?
गो तू माझ्या तोंडाक लागत नको. पावना मनात इलय का जय काय आणि वाट्याक लाग. इला मोठा माका सांगतला.
तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या बापाचा भरलाय गडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घालीन शास्तर. तुझं मशनात गेलं ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क, तुझा ख, तुझा ग, तुझा घ, माझ्या पैदेचा घेतोय इडा, तुला शिकवीन चांगला धडा.
अगं बाळा, काय झालं काय तुला? बरी आहेस ना?
मम्मी, मी उद्यापासून शाळेत जाणार नाही. गणितात मला मोठा भोपळा मिळालाय. मास्तर म्हणाले, तुझ्या त्या म्हातारी आजीला बसव त्या भोपळ्यात आणि टुनुक टुनुक उड्या मारत जा आणि पप्पाला चार म्हशी घ्यायला सांग. तुला अभ्यास जमणार नाही. इल्लो मोठं माका शिकायतलो. त्याच्या तिडीचं मोडलं बांबू, फटक्याचं वाकवे त्याच्या.
चिंगी, काय आहे? कसली भाषा? कुठे शिकलीस ही घाणेरडी भाषा?
हम्म, कुठे शिकणार? घरात एवढं मोठं गटार असताना.
आई, असलं शिकवतेस चिंगीला?
बोललो बायकोचो बैल बोललो, मी शिकवते ते का?
आई, अगं समजून घे, चिंगी अजून लहान आहे, तिच्यावर योग्य ते संस्कार नको गावायला.
बाये, येदोसो होतोय जन्मा गिल्लय तेव्हा तुका येद्याचो येदो केलंय. तुझ्यार कसले रे वाईट संस्कार केलंय? लगीन झाल्यापासून माझं पोर फार बदललो. पहिलो कसो आई गे आई आई म्हणून माझ्या पालवाक धरून फिरवतो आणि ही चिचुंद्रीला वाशन नुसतं बायकाच्या वाटणं गंड घळता आणि असाच घर मोडा.
बाई, बघा माझ्या मम्माला कशा बोलताय.
गो गरिबांची राखी सावंत हय ते रडूला करून माका दाखवू नको. तुझी सगळी नाटकं माका ठाऊक असत, समजला?
आई, अगं ती वाईट नाही आहे ग.
हम्म, नुसतं मुकडं सुंदर असा उपयोग काय? शवे घेऊन नाचाचो असा. हा, माझ्या झिलाचो पगार झालो रे झालो काय चालला नट मोगरा नटान. आम्ही नाही बाय कधी गोवासाठी अशी नटाक. आमका काय घो नव्हते, हेचो एक तरी गुण बरो होयो.
माझ्या मुलीला उगाच नाव ठेवायची नाही, गाठ माझ्याशी आहे.
गो तुझी गाठ सोडून तुझ्या हातात दिन ना, तुझी तुका समजाची नाही. हा, ह्या या चढवाक तुझ्या रांदूक येता, चपात्यांचो करता कोळसो, सांबारा करता तर हय वतले का थंय वावान जातला. आणि मिठाचे त्या बापाशीची फॅक्टरी जाना, चपको चपको वर मीठ घालतला. माझ्या लाडक्या बहिणीचो बा हीच भरल्यान, मुद्दाम चुकीचो भरला नसतलो, माका पैसे मिळाक नको म्हणा.
आई, अति होते आता, तिच्या आईसमोर तरी खोटं बोलू नकोस.
बाये, मी खोटा बोलतोय?
बघा बघा बापू, म्हातारीची ओव्हर ऍक्टिंग बघा.
गो तू चुप गो, मडा धुमला तुझा ता. आपला घर सोडून माझ्या घराक आग लाव गेला जाशीत मुकाट्यान.
खबरदार, माझ्या मम्माला अजून एकही शब्द बोललात तर घरातून हाकलून देईन.
बाये, माझ्या घरात मग माका अकलतला. गे तू नुसतो वैसोट कसं उभं राव. ह्या घर माझ्या घोवाचा असा, कोण अकलता तर बघतोयच मी आता. मड धुमलं तुमचं तर एका बैला नाहीसा करून टाकू गोया. घ्या बघताय मग काय ता, बघ काय ता.
अशीच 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 देवाला देवा देवा म्हणून मिस कॉल मारत असते. एकदा का देवाने कॉल उचलला की कळेल हिला.
बघितलात बघितलात तुमच्या आईचं वागणं? माझ्या पोरीचं नुसतं छळ मांडलंय तिने. म्हणून मी सांगते, चला शहरात.
हा?
काय ठेवलंय गावात?
मी पण तेच सांगते, काय ठेवलं या गावात? म्हातारीने नुसता उच्छाद मांडलाय. माझ्या पोरावर बघा कसले संस्कार केलेत ते. परवा तर चिंगीला मशेरी लावायला शिकवत होती.
अगं, कशी असली तरी माझी आई आहे ती. मला जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय. तिला सोडून मी शहरात कसा राहू?
हो, सगळे आई वडील आपल्या मुलांसाठी हेच करतात. तिने काय नवीन केलंय? आई काय जन्मभर पुरणार आहे? ती आज आहे उद्या नाही. तुम्ही बायकोचा, मुलांचा, करिअरचा विचार करा. या गावात राहून तुम्ही काय साध्य करणार आहात? इथली शेती भाती विकून टाका आणि चला शहरात. बघा तिकडे काय जादू आहे ती. बरं, तुम्हाला फार दूर जायचंच नसेल तर गाव सोडून निदान त्या गोव्यात तरी चला. हो, ते फॉरेनर्स येऊन गोव्यात स्थायिक झालेत आणि तुम्ही बसला इकडे आई बाबा आणि गावाचे गुण गात. एकदा गोव्यात जाऊन तरी बघा काय जादू आहे ती.